सर्वत्र शिमगोत्सवाची धूम सुरू आहे. ग्रामदेवताच्या पालख्या आता भाविकांच्या घरोघरी दर्शन भेटीला जाऊ लागले आहेत. लांजा येथील आगवे गावची ग्रामदेवता जुगादेवीची पालखी धुलिवंदनाच्या आदल्या दिवशी गुरुवारी रत्नागिरीत भक्तजनांच्या भेटीसाठी आली होती. शहरातील खडेपटावर परिसरात ही पालखी भक्तगणांच्या घरी दर्शनासाठी गावकऱ्यांनी नेली. येथील रहिवासी मीनाक्षी कदम यांच्या घरी या पालखीचे गावकऱ्यांनी वाजत गाजत आगमन केले. त्यावेळी या पालखीचे घराघरातील सुवासिनी महिलांनी औक्षण करून स्वागत केलं. या स्वागतावेळी खास आकर्षण ठरलं ते म्हणजे येथील फेटाफेम महेश बने यांच्या हस्तकौशल्यातून साकारलेला 30 मीटर लांब कपड्यापासून तयार केलेला जम्बो फेटा. हा मोठा फेटा कदम कुटुंबियांनी या पालखीला मानाचा फेटा म्हणून परिधान करण्यासाठी प्रदान केला. तो फेटा पाहून सर्व रत्नागिरीकरांमध्ये औत्सुक्याचा विषय ठरला.
परंपरा तरी आहे की 100 वर्षापूर्वीपासून ही पालखी आज आमची आमच्याकडे पूर्ण गावात आणि आमच्याकडे येते. आमची ही आगवेकरीण जी आहे ही आमची नवसाला पावणारी आणि आजपर्यंत आमच्या हाके शब्देला उभी राहणारी अशी ही आमची दैवत आहे. आणि या आमच्या आगवेकरणीमुळे आज आम्ही जे काही आहोत ही आमची आज आगवेकरीण आहे म्हणून आम्ही आहोत. आणि आमचा या ह्याच्यावर माझी बहीण अनिता कदम हिच्या स्मरणार्थ आणि माझे वडील लक्ष्मीकांत विवा कदम यांच्या स्मरणार्थ आम्ही हा मानाचा फेटा आज आमचं हे सलग दुसरं वर्ष आहे. आणि आम्ही आमचे हे सगळे गावकरी बंधू भगिनी आणि आमचे हे सगळे गावातील आमचे आप्तेष्ट मंडळी, माझा भाऊ राजेश कदम, मुलगी गार्गी हवालदार आणि आमचा हा सर्व कदम हवालदार सगळा परिवार मिळून आम्ही हा सगळा उत्सव साजरा करतो. आणि आमच्या या आगवेकरणीचा जेवढा जास्तीत जास्त आमच्याकडून जेवढी सेवा होईल एवढा करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि कारण जे काही आज आम्ही आहोत ही आमच्या आज या आगवेकरणीची कृपा आहे.